दे. अगं मग तुझी लाडकी बहीण आहे ग तू. दे.
मुन्या मान्या कोण सांगेन त्याला बोलावा मागला पिण्या वायरात अंदरल्या.
दे आवाज देते मावशीला. तू देते बाई.
तू आवाज
हॅलो.
दे मावशी मला आवाज दे. आता दे. दे बा.
हा, उनो उनो
आवाज दे मावशीला.
दे.
बाई, मी आवाज देते मावशीला. अशी आवाज देणार, अशी आवाज देणार. मला जातो भेंगेचा चालला.
अगं राहू दे बेंग्या, नाही तर या बाबाचा पंडित कोगा.
आवाज मावशीला.
हिरानू
दे आवाज.
उनू म्हणता.
मी देते मावशीला आवाज.
तू देते बाई.
हा, माझ्याकडे लक्ष दे.
दे बाई, तू दे मावशी मला आवाज. तुझ्याचकडे लक्ष आहे, फक्त आवाज दे नीट. काय करत होती ग?
मावशीबाई पाहत होती ग.
अगं मावशीबाईला पाहत होती का तिकडे त्या भावावर लाईन मारत होती?
हो.
नाही का? दे मग मावशीबाईला आवाज दे.
आता देऊ, खरं देऊ.
आता दे. खरंच दे. दे ग ए जांभर झुमका दे. काय खाल्लं होतं का नाही ग तुम्ही आज? कोण देतं का मावशीबाईला आवाज?
आमच्या मावशीबाई येणार नाही, तुम्ही आवाज द्या.
हा. अगं काय तुमच्यासारखी ना आवाज द्या, माझ्यासारखी ना टोडक मारून घ्यावा बरं. हात कुठे चालला द्या.
असंच असं राहतं ना.
देऊ का आवाज? दे. म्हणून मग आवाज देऊ का? अगं मावशी!
ओ तुझ्या बहिणी झापडे झोपडी काय नाचते सोड रांडा हो तुम्ही.
ऐ! अगं नीट बोल.
बरोबर ना, म्हणजे डिंचक डिंचक झापडूक झापडूक लई दिलं बट.
ओय आत्या, दिवसाचे बारा वाजले, तू घरात काय करत होती?
हो. मन नवरा उठ मी दाबी रंतू.
काय?
डोकं वा.
अगं असं बोल ना.
तल्ला माणूस आहे, थंडी वारणं उठी जास कोई बी.
काय?
डोकं वा.
अगं मावशी, अगं असं बोल ना.
थंडी वारणं गई बी रंत बाई.
काय?
नाक मनशे मुडवा.
ऐ.
आ.
अगं ए, तुझ्या काळ्या कृष्णाने किती खोड्या केल्या आमच्या.
अ.
नाही का? आत्या, घालायला नाही माझे शिंगा.
आ. काय शिंगा?
शिंगा. मार काय घेतला असं?
काय घेतलं?
आता सांगू का?
नाही या बटा वटी घेत का तो हे कोपरा मजेन करले सो. बोल ना चाललं काय आणलं विकायला?
ऐ, मी काय घेतला चक्का.
हा. विकायला घेतला चक्का आई ना पक्का न तर कर्दीत बसतो धक्का.
ऐ,
हा गणकरून या गणपूर्णा पोरे चांगले नाहीत बरं का. हा, चांगले नाहीत त्या.
असं आहे का? हे काय करते का?
बाय म्हणा दुखी राहणार video काढी काढी.
काय करतील काय करतील सांगूच नको. पण तयारी मध्ये बसलेत त्या, फुल तयारी मध्ये बसलेत बरं ना. त्या जायला दिलेत म्हणजे दूर बसलेत थोडस. काय आणलं विकायला?
कडक नाही राहणार video रे.
ऐ, चक्का सांगितलं तुला, शिंगार,
हा. शिंगार,
video कडक नाही राहणार.
पाय पंजन, हातात
पैंजण,
कोणा मोबाईल आहे?
बांगड्या, तोंडात लाली, डोळ्यात
बांगड्या, लाली,
गोळ्या ना दिखी राहणार.
काजळ, नाकात.
काजळ. हा काय जा एवढी मकडावू नको ना. त्या भाऊनी शेंडी ताटवरी दडे.
ऐ, नाकात काय ग?
हा. नाकात शेमोड आहे ना काय
ऐ,
तू सोडशी का video? तू सोडशी
शिमून नाही.
जर खास का?
video भाऊ?
हा.
तो
अगं फुली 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 फुली.
हा बिली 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 बिली.
ए!
माल येत नाही वा.
नाही येते का? नाही माझी साडी पाय.
नाही फुली नाही म्हणत दिले मवरने
मग काय म्हणतात? मोहरणी नाही, मोरणी.
मागली पाहिजे त्या बोले.
ए बाय!
काय साडीचं नाव? साडी घरी भारी वा. तू नवरा घरा औषधी कस माले घरा वाकडा सोन तुले शिकाडा सोन वा असं शिकाडा सोन सांगितलं तुले मी.
ऐ! अगं असं बोल ना. मग
काय तुम साडी नाव?
आता सांगू का?
हा पहिले आशिले चांगले मग सांग.
सब कुछ दिखता है.
काय को खोटा बोलताय, देखा साड्या तर पुडगी सन पडताय. तुमले काही दिखताय घर वो तो भाऊ मोबाईल नहीं देखता है तरी भी नहीं दिखता है. म्हणे सब कुछ दिखता है.
अगं आत्या, तुला काय वाटलं?
काय
माझ्या साडीचं नाव आहे ते कंपनी.
सब कुछ दिखता है? कंपनी आपली भी कंपनी है.
अगं दाखव दाखव.
अय, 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 अय. अरे पिक्चर टाकी उघडी कर रही
ऐ मावशीबाई, मी नाही का तुझ्या साडीची काड बघत होते.
काट कसं आहे कसं आहे वापर कमी होईल त्यानं म्हणजे चांगला आहे.
काड. ऐ, कसं ती बाजारी?
हा कशी?
ओ my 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 my
अरे मन साडे नऊ ते चार म्हणे अक्का तू वय गे वय गे मन थोडस बाकी आहे ना.
जाती हूँ. असं आहे का?
मग तुम साडे नऊ काय
सब कुछ दिखता है.
आपली बी साडी नाही कोपरे में करताय नवीन फॅशन आहे ती येडी.
काय आहे? आज काय पण फॅशन असते का ग?
तुम्ही कसं सब कुछ दिखताय मग आमनी फॅशन आहे थोडीफार.
असं आहे का?
आ, कशी जाते
बाजार कसं जाते? कसं?
कशी जाते?
ओ my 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 my, मी कशी करू कशी करू कशी?
अरे जलेबी नको पाडू थोडं थांब.
ऐ!
कशी करू म्हणे तमाशा म्हणून नका तो करजो काय करणार तुले
अगं चिंगार.
शिंगार. आता कशी जाते कशी जास? चला दोन नंबर.
नमस्कार ग मावशीबाई.
नमस्कारला चमत्कार दोन म्हैसे बघा रेल्याचा काय समाचार.
याला काय काम का मधी विकायला घेतलं ताक, माझं मन आहे पाक, तू त्या बाबा खाली जाऊन वाग.
काय आणलं विकायला? विकायला घेतलं ताक. तुझं मन आहे पाक.
ते बघ चष्मा घातले,
आय अमाय तुम्ही मिळेल माल बोल देवा.
काय बोलते?
आय अमाय तुम्ही म्हणत का पुढे येसन बटनात चांगला आहे चष्मा. कितला नंबर नाही बत्तेचाळीस. तुमले सांगेले काना कोपरा बसा ना. काय त्यान खाली वाकू
खाली जाऊन वाग.
त्याच्या खाली जाऊन वाक.
हा
काय नाही थंडीने बटा आवराय जाईल काय लावतो.
घरच्या चार वाजता येसू मी.
शिंगार ग.
काय?
पायात पंजन, हातात बांगड्या.
इंजन. तंगड्या.
बांगड्या का?
थंडीना तंगड्या चांगल्या राहतेस.
हे
थंडी काय पूजाच फटकरी सांग. शेकोटीनी गरज बी नाही. हा.
पोटाला लाली.
लाला.
लाली.
म्हणता का नाला?
कपाळी कुंकू धर ग माझ्या साडीचं नाव.
काय धरू?
साडी.
हा, काय साडी नाव?
थांब टाकल्या बांग पाडते. हे बघ, तुझ्या पुढेच बसली कंपनी.
तू बी नवरा पुढे बटी घ्या अजून. तुम्ही आयता होता पुढे सून पडी जातस.
कंपनी आहे का ती?
थांब टाकल्या भांग पाडू दे. आपली बी साडी.
काय?
थांब टाकल्या टिकली लावू दे.
झालं माझा श्रीकांत.
कशी जाते?
साधी आणि सरळ.
चला पुढचा नंबर.
अगं नमस्कार मावशीबाई.
आ.
अगं नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय आणलं?
ए मावशी, विकायला घेतला खवा.
हो. विकायला घेतला खवा.
हा.
मला आ तुम्ही मला सांगा. हा, विकायला घेतला खवा.
खवा.
मला आहे नवा. उघाड खिडकी खाऊ दे हवा.
कशाला का?
थंडी ना मला सांगता जास ना हो. जेवढी हवा लागली तेवढं बरं वाटस थोडंफार.
मावशी, शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, पोटात लाली, डोळ्यात काजळ, काजळ.
आ. शिंगार. पैंजण. बांगड्या. लाली. वंगण. वंगण लावत जावं.
तू वंगण लावते का ग?
मी वंगण लावस ना.
कशी?
उभं राहिलं गाडा दिस ना. पळत पळत जाऊ गप्पने बोट घालून टरकन वळले हो. वंगणच वंगण.
मावशी, माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
आ. काय? मला काय माहिती.
ए मावशी, अगं माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
आ. काय? मग तेच सांगितलं ना, मला काय माहिती. तूने कोठे किया, काय किया, नाले में किया, खोले में किया, मला विचार के किया.
ए अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव आहे ग मैंने प्यार क्यों किया.
काय? आपली बी साडी नाही.
कोणती आहे का?
प्यार नका करा, येडस लागतो.
ए
बरोबर आहे ना?
अगं मग तसं करू नका ना.
चालूच देणं पडस का कोठे बी? ते वहिनी आता काय होईन ते झाला.
झाली तयारी बाजार का जाते?
कशी जाते?
साधी आणि सरळ.
चला चला.
ए ए तलावाली, अगं सगळा तुला विचारलं ते, वेटली विचारलं ते, तू नुसता काय डोसला काय घातला का तुझी बाप पाड का?
काही विचारू अक्का. सकाळी सकाळी मन नवरा मन झगडा होई गे.
हा.
मन नवरा मन मारामारी होई गे सकाळी.
कशी का?
मन नवरा म्हणे दहा वीस रुपयाने पिऊनच सगुना म्हणे मला बोमिल भुजी दे म्हणे.
अगं मग बाजू द्यायला पाहिजे होतं मावशे.
बोमिल मी चुला मग घालते रे.
ए एका वाट का?
चुला बाजूले होता वा. दारू पिऊ ना.
हा.
ती बोमिल काढी.
हा.
बैगी बाई.
मग?
ते लेऊन राग.
मग मावशी,
लावून मला ठोकणं.
ठोकणं म्हणजे?
ठोकणं म्हणजे हाणणं.
हाणणं म्हणजे?
मारणं.
मारणं म्हणजे?
कोमचाणं.
तो कोपरा दिकस का तुले?
हा हा तो कोपरा.
तो कोपरा तर तो कोपरा.
तो कोपरा.
इसतो गो माले डायरेक्ट माले. तो कोपरा दिसना का?
हा, तो कोपरा.
तो कोपरा तर हाव कोपरा.
हा कोपरा.
नुसता कोंब चढून मारे. तो कोपरा दिसना का? हाव कोपरा.
हा हा कोपरा.
आता दल्ले बेगला मार खाईन, मार काय काय बागनो अशी चिची तर अंग पण तो जसा हो ना पहिला टोला स्पीड मान दिला तिने.
हा हा हा. ए. हा.
दल्ले बेगला मार खाईन. दुसरा टोला कुथी काठी हान दिना. तिसरा घाम पुशी पाशी हान दिना आणि चौथा मासा मुंडकं टाकी दिना.
ए.
दल्ले विकला मार खाईन. तेव्हा तेव्हा सकाळी सकाळी उठणं, झगडा आपटना, गोटा मग घुसलो, गोटा मग घुसलो, पाणी लिगो, मार पाणी, मार पाणी.
हा. हा. मग. हा. पासड म्हैस. पासड म्हैस.
म्हैस कुठे पैसे नाही.
मग.
चला म्हणत रोज देखो दहा आत्मा चार एकच काबरी राहणं,
मग मावशे.
काहीतरी गडबड होईल साली म्हणतो.
हा.
घर मागू कंदीला ना देखा तुम्ही याला खाली बसलो होतो.
ए, अगं तुला याल्यामध्ये म्हैस मध्ये काही फरक नाही वाटला का का?
कस काय वाटेल, जस जसं पाणी मारत तसं वांग असा करतो तर तसा आता खव्या मनावर. झाली तयारी, मी पण विकायला घेतलं, विकायला घेतलं रताळू.
झाली तयारी. काय? ए मावशे, अगं आम्ही सगळ्या पोरीला उपास.
हा हा
रताळू का रताळूची पोळी सगळं गावात निघाला, तुला कुठं भेटला का रताळू?
रताळू हा बडा रताळू ना बाजार ना अक्का
अगं या माणसं आहे माणसं.
या माणसाने हा वर वरला पाला पाचोडा आहे, खाली हात घाल, हाव देख रताळू.
मग. हा.
चला.
चला.